जर तुम्हाला वाटत असेल की येणारं दोन हजार चोवीस हे साल आपल्या पद्धतीने हॅपनिंग व्हावं, तर दोन हजार चोवीससाठी ए टू एम ह्या जे बुलेट पॉईंट्स मी या ठिकाणी सांगणार आहे, ते तुम्ही ॲप्रिसिएट करा आणि नक्कीच फॉलो करा. या ठिकाणी एक दोन हजार चोवीस व्हिजन्स अँड गोल्स हे प्रत्येकाने, प्रत्येक विद्यार्थ्याने, प्रत्येक एंटरप्रेन्युअरने, त्याच प्र पद्धतीने प्रत्येक महिलेने हे फॉलो केले पाहिजेत, असे पॉईंट्स या ठिकाणी मी तुम्हाला एक्सप्लेन करणार आहे. ए स्टँड्स फॉर ॲप्रिसिएशन्स. आपण नेहमी ॲप्रिसिएट केलं पाहिजे, दुसऱ्यांना ॲप्रिसिएट केलं पाहिजे, म्हणजेच ॲटोमॅटिक आपण स्वतःला ॲप्रिसिएबल होत असतो. फॉर एक्झाम्पल, आपण जे दुसऱ्याला देत असतो ते आपल्याला त्याच पद्धतीने रिटर्न येत असतं. मग जर आपण दुसऱ्यांना ॲप्रिसिएट केलं तर नक्कीच आपण सुद्धा ॲप्रिसिएबल होणार आहोत. म्हणजेच थोडक्यात आपण अफर्मेशनमध्ये ॲप्रिसिएट हे सुद्धा आपण ॲड करणार आहोत. सेकंड पॉईंट जर असेल तर बिकम अ रोल मॉडेल. जर आपण नेहमी दुसऱ्याला ॲप्रिसिएट करत राहू, जर दुसऱ्यांना ग्रॅटिट्यूड करत राहू, तर नक्कीच आपण रोल मॉडेल बनत चालू. आणि रोल मॉडेल बनण्यासाठी मात्र आपल्याकडे एक्स्ट्रा असे काहीतरी गोष्टी असल्या पाहिजेत ज्या आपण समाजाला देऊ शकतो. And C stands for communication. आपण दिवसभरात खूप कम्युनिकेशन करत असतो, स्वतःसोबत कम्युनिकेट करत असतो, दुसऱ्यांसोबत कम्युनिकेट करत असतो. पण कम्युनिकेट करत असताना ग्रेट लोकांनी सुद्धा सांगून ठेवलेलं आहे, कम्युनिकेशन करत असताना प्रोडक्टिव्ह बोलणं असलं पाहिजे. म्हणजे शब्द तुमचे प्रोडक्टिव्ह असले पाहिजेत. अगदी थोडक्यात तुम्हाला तुमचे विचार मांडता आले पाहिजे, म्हणजे ते कम्युनिकेशन हे पॉवरफुल होत असतं. And D stands for development. आपली डेव्हलपमेंट त्याच वेळेस होईल ज्यावेळेस आपण आपल्याला स्वतःला वेळ देऊ आणि त्या स्वतः स्व स्वतःसाठी काढलेल्या वेळेत वेळेचा आपण परिपूर्ण असा उपयोग करून घेऊ. मग एक्स्ट्रा रिडिंग असेल किंवा आपला छंद जोपासणं असेल, ह्या गोष्टींमधून आपण डेव्हलप होत असतो. E stands for energy. दिवसभरात आपण बऱ्याच वेळेस डिमोटिव्ह होत असतो आणि आपली एनर्जी ॲटोमॅटिक लो होत असते. मग एनर्जी डेव्हलप व्हावी याच्यासाठी असे काही मेमोरेबल इव्हेंट्स आठवले पाहिजे जे आपल्या हिताचे असतात आणि दुसऱ्यांच्या हिताचे सुद्धा असतात. आणि एनर्जी बूस्टसाठी अजून एकमेव जर उपाय असेल तो म्हणजेच meditation. And G stands for good thoughts. ज्या पद्धतीने हेल्दी फूड्स असतात त्याच पद्धतीने हेल्दी थॉट्ससुद्धा असतात. आपल्या मनामध्ये दिवसभरातून जे साठ हजार विचार येतात त्याच्यातले काही निगेटिव्ह असतात, काही पॉझिटिव्ह असतात. आणि आपल्या डोक्यात नेहमी गुड थॉट्स असावेत याच्यासाठी गुड पाहिलं पाहिजे, गुड ऐकलं पाहिजे, गुड वाचलं पाहिजे आणि गुड बिहेव असलं पाहिजे. म्हणजेच गुड थॉट्स हे ॲटोमॅटिक इम्प्लिमेंट्स होत असतात. And H stands for honest. Become honest to yourself. Become honest to our self. स्वतःसोबत ऑनेस्ट असलं पाहिजे. एनी how कंडिशनमध्ये आपण स्वतःसोबत, आपल्या एथिक्ससोबत, आपल्या विचारांसोबत नेहमी प्रामाणिक असलं पाहिजे.
I stands for intelligence activities. Intelligence activities म्हणजेच काय? थोडक्यात अशा ॲक्टिव्हिटीज की त्याच्यातून आपलाही फायदा होत असतो आणि दुसऱ्याचाही फायदा होत असतो. पण most of the times intelligence activities ह्या फक्त फायनान्सशीच रिलेटेड नसतात, तर इंटेलिजन्स ॲक्टिव्हिटीज या समाजासाठी सुद्धा तेवढ्याच बेनिफिशियल असतात. अशा कुठल्या तरी इंटेलिजंट ॲक्टिव्हिटीज तुम्ही सर्च करायच्या आहेत की ज्याच्यातून तुम्हाला तुमच्यासोबत दुसऱ्यांना सुद्धा फायदा होत असेल. J stands for J joy with powerful thoughts. ज्या थॉट्ससोबत तुम्हाला जॉय वाटतोय, ज्या थॉट्ससोबत तुम्हाला नेहमी आनंद वाटतोय, मग ते कोचिंग असेल, ट्रेनिंग असेल, एखादी वर्क असेल, त्या थॉट्ससोबत तुम्ही नेहमी जॉयफुल असलं पाहिजे. And K stands for kind to others. Always be kind to others. नेहमी दुसऱ्यांसोबत काइंड असलं पाहिजे. रिॲक्ट न होता रिस्पॉन्स दिला पाहिजे, तो काइंडफुल रिस्पॉन्स असला पाहिजे. And L stands for learning attitude. This is the most powerful point, learning attitude. Great व्यक्तींनी सांगून ठेवलेलं आहे, आत्ता तुमच्याकडे डिग्री असेल पण उद्या जर तुम्ही तुमचं शिकणं थांबवलेलं असेल तर तुम्ही अनपढ होत चालतात. म्हणजे लर्निंग ॲटिट्यूड ही शेवटपर्यंत असली पाहिजे. आपल्या फील्डमध्ये आपण खूप प्रकारचं नॉलेज गेन करता आलं पाहिजे, म्हणजे हे ॲटिट्यूड आपलं असलं पाहिजे. And M stands for memorable performance. तुमचा परफॉर्मन्स, दिवसभरचा परफॉर्मन्स खूप मेमोरेबल असला पाहिजे आणि तो त्या परफॉर्मन्समधून तुम्हाला स्वतःला हेल्दी फील झालं पाहिजे. म्हणजेच हा परफॉर्मन्स ॲटोमॅटिक दुसऱ्यांसाठी सुद्धा तेवढाच पॉवरफुल असतो. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही जर ह्या टिप्स थोडक्यात अंगीकारल्यात किंवा त्याच्यावर तुम्ही मेडिटेट केलं, इंट्रोस्पेक्टिव्ह माइंडने थोडक्यात ते जर पाहिलं, तर नक्कीच दोन हजार चोवीसमध्ये जर तुमचे जे काही मिशन असेल, जे काही गोल असेल, त्याच्यासाठी तुम्हाला नक्कीच हे पॉईंट्स हेल्पफुल असतील. अशा पद्धतीने ह्या व्हिडिओ.